हरसाला आहे ना.
हां, म्हणजे 1-1.5 किलोमीटर होईल का?
हां.
डोकरा माणूस कसा पाणी भरल?
आता गेल्या वर्षी पण आलेलं, पाईप खणलं ना बंद केला.
ही टाकी पण अर्धी करून दिली.
नुसतं दाराशी, प्रत्येकाच्या दाराशी पाईप लावलं. ते काय करायला?
म्हणजे ही नळ आहे.
नाही,
ती बघा अर्धी.
ही अर्धी ठेवली.
कोलम कुठले खाली पाठी
ही नाही, ही खाली बघा इथं.
म्हणजे किती वर्षापासून पाणी नाही तुम्हाला?
आम्हाला फार वर्ष झाली, आमचे जन्म पण नव्हता. तिथून पाणी असाच राहते, पावसाचे भेटते, उन्हाचे भेटत नाही. दिवाळी गेली का 1-2 महिना फक्त बस.
मग ते दिवशी तर रात्री पाणी भरत होत्या तुम्ही?
आखी रात पाणी भरायचा, तरी पण एक दोन दुडी फक्त भेटायची प्रत्येक घराला. पाणी पण नाही.
हा कुठला पाडा आहे?
हा हरोसाला गावठण पाडा.
किती लोकवस्ती आहे इकडे? लोकवस्ती किती आहे इकडे?
असतील 50 घर असतील ना. पण या आता विहीर आहे. कुटुंब आहे मग एक घरात एक
थांबा, एक मिनिट. हां, काय नाव तुमचं? नाव सांगा ना. या विहिरीचं पाणी तुम्हाला पुरतं का, की या विहिरीत पाणी असतं की नसतं?
नसतंय.
मग आता हे पाणी भरताय ते कशी काय सोय केली?
ये ना टँकर आणली ना, ही तिकडून पाणी मागवलंय.
मग याच्या आधी टँकर नव्हता का?
नव्हता.
या पाड्याचं नाव काय?
गावठणपाडा.
गावठणपाडा. मग ही समोर पाण्याची टाकी तुमच्या गावठणपाड्यात दिसते, तिला पाणी नाही का?
नाही.
पाणी बंद आहे ती.
बंद.
नाही, ती फार वर्षांची आहे.
फार वर्षांची आहे ती.
ती आता नवीन, ही नवीन.
नाही, ही बघा, ही खाली काम टाकून दिलं ते.
अर्धा काम चालू, बंदच आहे.
किती घरांचं हे गाव आहे?
तरी असतील ना 50-60 घर असतील.
50-60 घरं. मग इथे याच्या आधी पाण्याची दुसरी सोयच नाही तुम्हाला? मग तुम्ही कुठून पाणी भरता?
तो बघा, ती लाईट दिसते ना, गावातून.
त्या हरसाला.
1-1.5 किलोमीटर अंतर आहे का?
जास्त असेल तरी सांगा तरी.
ग्रामपंचायतीची काही सोय केली आहे का?
हा, मग आता बोलले ना ते 2-3 दिवस झाले टँकर टाकायला लावले. तरी पण आता
या विहिरीला अजिबात पाणी असतं की थोडं थोडं मुरून पाणी, जमीन खालून पाणी येतं?
हा, जरा जरा भेटते, एक दोन दुडी भेटते.
पाण्यासाठी पहाटे यावं लागतं की कसं काय?
पहाटे 2ला 3ला येतात.
मग तुम्ही पाण्याच्या
पाण्यासाठी आम्ही मोर्चे किती केले, मोर्चे सगळं केलं, मोर्चे.